नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला सणासुदीसाठी प्रत्येक वेळेला केली जाणारी पुरी, ती तुम्हाला माहीत असेल, त्या आज मी गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करून दाखवणार आहे. तर त्याची मी कृती करून दाखवते. इथे मी 6 वाटी गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे आणि ह्या 1 किलोच्या गव्हाच्या पिठाच्या मी पुऱ्या करणार आहे. तेव्हा मी इथे 6 वाटी गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. आता 6 वाटी गव्हाच्या पिठासाठी मी बरोबर 1 चमचा मीठ पिठामध्ये घालणार आहे. नंतर 2 चमचे तेल घालणार आहे. असं साधंच तेल घालणार आहे, आपलं नेहमीचं कुकिंग ऑइल. हे बघा, असं 2.5 चमचे मी तेल घातलेलं आहे. आता मी व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घेणार आहे. तर व्यवस्थित असं मिश्रण असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं असते असे. आता तर व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मावेल तितकं पाणी घालून छानपैकी घट्टसं मळून घेणार आहोत. जसं आपण चपातीला कसं पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने आपण असं त्याच पद्धतीने पुरीसाठी आपण त्याच पद्धतीने पीठ मळून घेणार आहोत. तर मावेल तितकं आपण पाणी घालून व्यवस्थित व्यवस्थित असं घट्टसर पीठ मळून घेणार आहोत. जसे आपण चपातीसाठी पीठ कसे मळून घेतो त्याच पद्धतीने आपण पुरीसाठी पीठ मळून घेणार आहोत. तर पीठ मळून घेऊया आपण. तर मावेल तितकं पाणी घालून गव्हाचे पीठ छान मळून घेतलेले आहे. आता मळून घेतलेल्या पिठाला थोडासा तेलाचा हात लावून परत एकदा मळून घेऊया. तर तेलाचा हातावर असं तेल घेऊन असं तेलाचा हात लावून छान असा पिठाचा गोळा परत परत असा मळून घेणार आहे. छान पिठाचा गोळा मळून घेऊया. तर तेलाचा हात लावून छान पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. आता मी हे अर्धा तास आता हा पिठाचा गोळा मी झाकून ठेवणार आहे. अर्धा तासानंतर बघू. तर अर्धा तास झालेला आहे. आता परत एकदा मी पिठाचा गोळा मी व्यवस्थित मळून घेणार आहे.
तर पीठ छान मळून घेतले आणि गोळेसुद्धा करून घेतले. आता पुऱ्या लाटायला सुरुवात करूया आपण. तर इथे मी पोलपाट लाटणं घेतलेले आहे. आता मध्यम जाडीची पोळी लाटून घ्यायची आहे. आता असं मध्यम जाडीची अशी पोळी लाटून घेणार आहोत. तर मध्यम अशी जाडीची अशी आपण पोळी लाटून घ्यायची आहे. आता तर मध्यम अशी जाडीची अशी मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण अशा वाटीच्या मापाने पुऱ्या अशा ठेवायच्या आहेत ताटावर. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या मध्यम अशी जाडीची पोळी लाटून वाटीच्या साहाय्याने पुऱ्या अशा करणार आहोत. तर इथे मी अशा पद्धतीने पुऱ्या सगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता तळून घेणार आहे मी या पुऱ्या. तर मी इथे गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये मी अशा पुऱ्या तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने छान अशा पुऱ्या अशा छान तळल्या गेलेल्या आहेत. आता मी तव्यावर काढून घेते पुऱ्या. तर माझ्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने गव्हाच्या पुऱ्या केल्या जातात. या गव्हाच्या पुऱ्या श्रीखंडासोबत, आम्रखंडासोबत, आमरससोबत, बासुंदीसोबत छान लागतात खायला. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.